महाराष्ट्र खो खो असोसिएशनच्या मान्यतेने बुन्हाळनगर येथे सुरू असलेल्या एकावन्नाव्या कुमार मुली राज्य अजिंक्यपद आणि निवड चाचणी स्पर्धेत आज अंतिम सामन्यांचा रंगतदार टप्पा गाठला आहे. मुली गटात ठाण्याने गतविजेत्या धाराशिवला तब्बल चाळीस ते तेवीस अशा फरकाने पराभूत करत दमदार प्रवेश केला आहे. अक्षरा भोसलेच्या सोळा गुणांच्या आक्रमक खेळीने ठाण्याचा विजय निश्चित झाला. दुसऱ्या उपांत्य फेरीत सांगलीने सोलापूरचा तीन गुणांनी पराभव करत फायनलमध्ये स्थान पक्कं केलं. कुमार गटातही तितकाच रोमांच. सोलापूरने सांगलीला थरारक लढतीत केवळ एका गुणावर एकोणचाळीस एकतीसशी मात देत अंतिम फेरी गाठली. ड्रीम गुण इथे निर्णायक ठरला. दुसऱ्या सामन्यात गतविजेत्या धाराशिवने पुण्याला बत्तीस एकोणीस असा पराभव देत फायनलमध्ये प्रवेश केला. तृतीय स्थानाच्या सामन्यात मुली गटात धाराशिवचा सोलापूरवर विजय, तर कुमार गटात सांगलीचा पुण्यावर विजय झाला. आणि आता सुवर्ण थराराची वेळ. कुमार गटात सोलापूर विरुद्ध धाराशिव, तर मुली गटात ठाणे विरुद्ध सांगली या दोन सामन्यांमधून राज्याचे नवे अजिंक्यपद विजेते ठरणार आहेत. कौशल्य, वेग आणि रणतंत्राची आतषबाजी आता अंतिम सामन्यांमध्ये पाहायला मिळणार आहे.